एक टीम एक कमान. उठ आदिवासी जागा हो, उठ आदिवासी जागा हो.
जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी.
चलो कर्जत, चलो कर्जत, चलो कर्जत. आदिवासी समन्वय समिती कर्जत-खालापूर तालुका यांच्या वतीने जनआक्रोश मोर्चा. आदिवासीमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ नये व आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी जनआक्रोश मोर्चाचे आयोजन. मोर्चाचा मार्ग छत्रपती शिवाजी महाराज चौक ते उपविभागीय प्रांत अधिकारी कार्यालय कर्जत. वेळ सोमवार दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता. रायगड जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांनी उपस्थित राहावे असं सर्व आदिवासी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे.
जय आदिवासी. आज कर्जत खालापूर समन्वय समितीची निवड निवड झालेली आहे आणि सात तारखेला जो धनगर समाज आज आदिवासी समाजामध्ये घुसखोरी कर कर पाहत आहे आणि त्याबरोबर बंजारा आणि बंजारा हेही समाज त्याबरोबर येत आहेत, तरी आदिवासी समाजाने आज खूप हालापेक्षा सो सो सोसत आहे आजही आपला देश स्वातंत्र्य सुद्धा, तर त्याच पुढे सोसाव्यात का असं हे शासनाचं धोरण आहे. तर त्या धोरणाला विरोध म्हणून सात तारखेला, येत्या सात तारखेला प्रांत कार्यालय कर्जत येथे कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व आदिवासी समाज एकजुटीने उतरणार आहे आणि या सरकारचा व जे काही धनगर समाज घुसखोरी करायला पाहत आहे त्यांचा निषेध, तीव्र निषेध करणार आहे. जय आदिवासी.
आदिवासी समन्वय समितीच्या वतीने जे धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये याची विरोधी दुसरी सभा आदिवासी स समाज भवन खालापूर या ठिकाणी पार पडली आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव होणाऱ्या सात तारखेच्या मोर्चामध्ये सहभागी होणार याच्यामध्ये शंका नाही. आणि मी कर्जत तालुक्याच्या वतीने मी पूर्ण रायगड जिल्ह्याला आमंत्रित करतोय की मोठ्या संख्येने तुम्ही या मोर्चात सहभागी व्हावे.
जय आदिवासी. आता मूळ प्रश्न असा आहे की आरक्षणाबाबतीत जो जो काय विषय चालू आहे की हे सरकारमध्ये सरकारने जो अध्यादेश किंवा जे आश्वासित केलं आहे धनगर समाजाला, आम्हाला मूळ प्रत्यक्षात धनगर समाजाबद्दल काही तेढ किंवा त्यांच्याबद्दलचा काही आमची भावना नाही आहे, पण सरकार जे काही मूळ आदिवासींमध्ये त्यांना घेऊ इच्छितं, मुळातच आदिवासी आदिवासींची परिस्थितीच दयनीय आहे. व देश स्वातंत्र्य होऊन अनेक वर्षे झाली तरी आदिवासींना सुखसुविधा मिळाल्या नाही, तर ह्याच्यामध्ये धनगर समाज काय घेऊ इच्छितो? इथे मुळात आमच्याकडेच जो काही त्यांचा बजेट असेल किंवा अन्य काही लाभाच्या गोष्टी असतील ह्याच अद्याप आदिवासी समाजापर्यंत पोहोचलेल्या नाही. तर ह्याचाच एक निदर्शन म्हणून कर्जत-खालापूर समन्वय समिती जे काही मोर्चाचं आयोजन करत आहे याला समस्त रायगडमधून किंवा पेनमधून आम्ही जाहीर पाठिंबा देतो. बहुसंख्येने लोक कसे जमा होतील या निदर्शनास याच्यासाठी आम्ही शंभर टक्के पा पाठपुरावा करू आणि बहुसंख्येने लोक तिथे निदर्शनासाठी उपस्थित करू. धन्यवाद. जय आदिवासी, जय भारत, जय संविधान.
अ, सर्वप्रथम आज खालापूर आदिवासी भवन येथे अ, धनगर आरक्षणाविरोधात कर्जत-खालापूर समन्वय समितीने आज मोर्चाच्या आयोजनाच्या निमित्तासाठी सभा आयोजित केली होती आणि ते ह्या सभेमध्ये बहुसंख्येने कर्जत-खालापूर, पेण, पनवेल, पाली या अ, दोन्ही सर्व तालुक्यातून प्रामुख्याने जे समाजातील ज्येष्ठ आणि अ, कार्यकर्ते, जे चांगले कार्यकर्ते, त्यांनी इथं येऊन मार्गदर्शन केलं आणि धनगर आरक्षणाविरोधात आज आदिवासी समाज एकवटलेला आहे आणि कोणत्याही अ, राजकीय आणि रा हेवेदावे बाजूला ठेवून आज हा आपला आमचा समाज इथे उपस्थित होऊन पुढील रणनीती अ, ठरवण्यासाठी जमलेला आहे. अ, सदर या मीटिंगमध्ये सात तारखेला बहुसंख्येने कर्जत-खालापूर, अ, प्रामुख्याने कर्जत तालुका तर हा आदिवासी आहे आणि तिथून जास्तीत जास्त लोकसंख्या ही कोणत्याही आंदोलनात आणि मोर्चामध्ये सहभागी होते, परंतु खालापूर तालुक्याच्या वतीने आम्ही जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहून या अ, धनगर आरक्षणाविरोधात निदर्शनास म्हणून आम्ही आंदोलन अ, तिथे करणार आहोत आणि अ, जास्तीत जास्त लोक तिथं आम्ही उपस्थित करून घेऊ आणि या सरकारचा जो जी आर किंवा आदेश काढण्याचा प्रयत्न आहे त्याचा आम्ही तीव्रपणाने आणि जाहीरपणे आम्ही निषेध करतो. जय आदिवासी.